दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
देशाचं नंदनवन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जम्मू आणि काश्मीरमध्ये पुन्हा एकदा दहशतवादी हल्ला झालाय. अनंतनाग जिल्ह्यातील पहलगामला भेट देणाऱ्या पर्यटकांवर दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार. दरम्यान पनवेल येथील निसर्ग पर्यटन टूर्स या पर्यटन संस्थेसोबत जम्मू आणि काश्मीरला सुट्टी घालवण्यासाठी गेलेल्या 39 पर्यटकांची अवस्था काय असेल याबाबत त्यांचे कुटुंबीय आणि मित्रपरिवार चिंता करत होते. अशातच एजन्सीचे मालक प्रमोद ओक यांनी सांगितलं की आपल्या गटातील काही पर्यटक जखमी झालेत, तर दिलीप देसले हे गृहस्थ मृत्युमुखी पडलेत. गटातील उर्वरित 35 सदस्य सुरक्षित आहेत, त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले असं ओक यांनी सांगितलं. पनवेलमधील निसर्ग पर्यटन टूर्स कंपनीने काश्मीर टूरचे आयोजन केलं होतं. निसर्ग पर्यटन टूर्स कंपनीद्वारे 39 पर्यटक काश्मीर पर्यटनासाठी गेले होते. गेल्या 26 वर्षापासून निसर्ग पर्यटन टूर्स आयोजित करत आहे. यावर्षी ओक दाम्पत्यानं वयोमानानुसार यापुढे काश्मीर टूरचं आयोजन होणार नसून ही टूर शेवटची असल्याचंही जाहीर केलं होतं. या टूरला निसर्ग पर्यटन कंपनीचे मालक प्रमोद ओक यांच्या पत्नी देखील पर्यटकांसोबत टूरमध्ये सहभागी होत्या. आता मालक प्रमोद ओक हे देखील काश्मीरकडे रवाना झाले आहेत. पर्यटकांना सुखरूप पनवेलमध्ये आणण्यासाठी ते शर्थीचे प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. निसर्ग पर्यटन टूर्स कंपनीद्वारे गेलेल्या 39 जणांपैकी पनवेलमधील सुबोध पाटील व पत्नी माणिक पाटील हे जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती मिळत आहे. उलवेमधील विष्णू नारखेडे व देवयानी नारखेडे यांची प्रकृती देखील स्थिर असल्याचं समजतं. पनवेल आणि उलवेमधील पर्यटक सध्या काश्मीर हॉलिडे रिसॉर्टमध्ये वास्तव्यास आहेत. काश्मीरमध्ये आर्मीने पर्यटकांच्या राहण्याची व्यवस्था केली आहे. इतर सर्व पर्यटक सुरक्षित असल्याची माहिती टूर आयोजकांकडून देण्यात आल्यानं पर्यटकांच्या नातेवाईकांनी सुटकेचा निश्वास सोडलाय. मात्र आपल्या कुटुंबातील व्यक्ती मृत्यूच्या दाढेतून घरी परतत नाही तोपर्यंत नातेवाईकांची चिंता मिटणार नाही हे देखील तितकेच खरे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.